नमस्कार, संध्या किचनमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये कोथिंबीरचे बॉल्स आहे. त्याच्यासाठी इथे मी कोथिंबीर अर्धी गड्डी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून बारीक कापून घेतली. हे वाटण केले. ह्याच्यामध्ये हिरवी मिरची, लसूण, 1 इंच अद्रकचा तुकडा आहे आणि जिरं घातलेलं आहे अर्धा चमचा. आता हे वाटण ह्या मिश्रणावर घालायचे कोथिंबीरच्या आणि आता ह्याच्यावर चवीपुरतं मीठ घालायचे. आणि आता सध्या मी एकच वाटी बेसन पीठ घेते. एक वाटी बेसन पीठ घातलं की त्याला मिक्स करून घ्यायचे आणि हळद जी आहे ती थोड्या प्रमाणात घालायची, म्हणजे अर्ध्यापेक्षाही थोडी हळद घातलेली आहे मी. हळद घातली की व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एक चमचा बरोबर मी इथे दही घातलेलं आहे, घट्ट दही घालायचं आहे. अर्ध्या गड्डीला एक चमचा दही बरोबर पुरतं. आता हे व्यवस्थित दही त्याच्यामध्ये सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि पांढरे तीळ आणि ओवा हे अर्धा अर्धा चमचा करून मी एक चमचा घेतलेला आहे, ते याच्यावर मिश्रण घालायचे. हे पण घातल्यानंतर पूर्ण व्यवस्थित हे मिश्रण सगळ्या कोथिंबीरला लागलं पाहिजे, व्यवस्थित घालायचं आहे. आणि इनोचं पॅकेट घ्यायचं आहे. जर तुम्ही पूर्ण एक गड्डी घेतली तर एक पॅकेट घालायचं आहे. मी अर्धी घेतली आहे. आता परत ह्याला बेसन पीठ लागते म्हणून मी अर्धी वाटी परत घातलेलं आहे, म्हणजे 1.5 वाटी अर्ध्या गड्डीला बेसन पीठ लागलेलं आहे. आणि इनोचं पॅकेट बरोबर अर्धच घ्यायचं आहे, पूर्ण घ्यायचं नाही आहे. अर्ध्या गड्डीला अर्धच पॅकेट घ्यायचं आहे. इनो घातल्यामुळे ना हे बॉल्स इतके खुसखुशीत होतात. नेहमी आपण काय करतो, प्रत्येक वेळेस कोथिंबीरच्या वड्या म्हटलं की ते पीठ मळून आपण त्याला स्टीम देतो, मग कट करून त्या तळतो. त्याच्यामध्ये तेलाचं प्रमाण जास्त जात असतं त्या वड्यांमध्ये. आता मी पाणी घेतले, पाणी खूप थोडं लागणार आहे, अगदी 2-2 चमचे घालून मी हे पीठ छान मळून घेते. आणि आपण याच्यामध्ये इनो घातल्यामुळे हे बॉल्स आतपर्यंत एकदम खुसखुशीत कुरकुरीत तळून होतात आणि हलके लागतात खूप. आणि आता पीठ मळून झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि मी एकदम छोटासा डब्बा घेतला होता, त्याच्यात मी दही घातलेलं होतं. त्याच डब्याचं मी तुम्हाला प्रमाण दाखवते. आता थोडंसं तेल घेतलेलं आहे मी, पांढरे तीळ घ्यायचे 2 चमचा आणि व्यवस्थित हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. आणि हा चिकट आहे त्यामुळे तेल लावून हे बॉल्स बनवून घ्यायचे आहेत. आणि हे बॉल्स बनवल्यानंतर आपण ह्या तिळामध्ये घोळून घ्यायचे आहेत. तिळामुळे पण खूप चविष्ट लागणार आहेत, तुम्ही पण नक्की ट्राय करा. आणि हे बॉल्स बनवण्यासाठी फक्त 10 मिनटं लागतात, कारण हे बॉल्स तळण्यासाठी 5 मिनटं, जास्तीत जास्त 5 मिनटं लागतात आणि खुसखुशीत होतात एकदम. आणि फक्त ते तळताना बारीक गॅसवरच तळायचे आहेत आपण. आता सगळे बॉल्स मी तळून घेते आणि तेल पण गरम करायला ठेवलेलं आहे मी. तेल गरम करायला ठेवले. आता बॉल्स सगळे बनवून झाले की मी एक एक करून सगळे बॉल्स बनवून घेते. कोथिंबीरच्या वड्या करताना नेहमी आपण पद्धत वापरत असतो की स्टीम करायचं, स्टीम त्या सगळ्या प्रोसिजरला 1 तास तरी जातो, पण ही पद्धत तुम्ही करून बघा, फक्त 10 मिनिटामध्ये चव तीच लागते.
पण पद्धत फक्त वेगळी आहे आणि आकार वेगळा आहे, पण तुमचा वेळ पण वाचणार आहे आणि थोडी चव वेगळी लागणार आहे, अगदी कुरकुरीत लागणार आहे. आता मी हा डब्बा दाखवते. अर्धाच डब्बा पाणी मी याच्यातलं घेतलेलं आहे, म्हणजे एकदम छोटी वाटी आहे, अर्धं पाणी घेतलेलं आहे मी, जास्त पाणी लागलेलं नाही आहे. आणि हे पीठ जर राहिलं जरी ना तरी हे बिलकुल खराब होत नाही. तुम्ही दुसऱ्या दिवशी राहिलेले बॉल्स तुम्ही तळू शकता किंवा अशा पद्धतीने पण थोड्या आपण बटाटा वड्याचा आकार देऊन पण करू शकता. हे पण खूप छान तेलात टाकल्यानंतर खूप जास्त फुलतात, बघू शकता तुम्ही, खूप मस्त फुलतात. तुम्ही पण असं एकदा करून बघा आणि बनवल्यानंतर मला कमेंट करायला अजिबात विसरू नका. आता सगळे मी बॉल्स व्यवस्थित आणि बारीकच गॅस ठेवायचा, गॅसची फ्लेम फुल ठेवायची नाही आहे, म्हणजे आतपर्यंत ते छान तळले जातात. आता मी थोडेसे हलवून घेते, बिलकुल चिटकत नाही, काही नाही. फक्त ह्याच्यामध्ये फक्त इनोचाच वापर करायचा, तुम्ही सोडा बिलकुल घालू नका ह्याच्यामध्ये. सोडा घातलेला पदार्थ ज्यावेळेस आपण खातो त्यावेळेस आपलं पोट जरा फुगल्यासारखं वाटतं. तुम्ही इनो घालून पदार्थ बनवून बघा, एकदम बेस्ट लागतो आणि पचायलाही हलका होतो. आता बारीक गॅसवर सगळे बॉल्स मी तळून घेते आणि तुम्ही पण घरी असे बॉल्स नक्की बनवून बघा आणि याचा आस्वाद घ्या. तोडून दाखवते मी. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.